मेष राशी. व्यवसायात आज घसरण होऊ शकते. अति आत्मविश्वासामुळे अडचणींचा सामना करावा लागेल. वाईट संगती असलेल्या लोकांपासून दूर राहा. डोकेदुखीच्या समस्या आज जाणवू शकतात. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 10. वृषभ राशी. घाईघाईत काम करणे आज टाळा. इतरांकडून जास्त अपेक्षा करणे योग्य नाही. तुमच्या कामाच्या शैलीमध्ये बदल करावे लागतील. विरोधकांचा चेहरा आज तुमच्या समोर येईल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 1. मिथुन राशी. तुमच्या वागण्यातील बदल सर्वांना जाणवेल. वैवाहिक जीवनात आदराची भावना वाढेल. जवळच्या मित्राकडून खूप सहकार्य मिळेल. आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 4. कर्क राशी. रखडलेली काही कामे आज पूर्ण होऊ शकतात. वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर खूप खुश असतील. मनोरंजन व चैनीच्या वस्तूंवर खूप खर्च होईल. वाहन चालविताना खूपच सावध राहा. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 12. सिंह राशी. आज कामावर लक्ष केंद्रित करू शकणार नाही. कोणतेही नवीन काम सुरू करू नका. कोणत्याही कायदेशीर बाबींमध्ये अडकू नका. अनोळखी व्यक्तींवर लगेच विश्वासही ठेवू नका. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 9. कन्या राशी. स्वतःच्या वैयक्तिक आयुष्याला खूप महत्त्व द्या. व्यवसायासाठी दिवस खूप चांगला असेल. बांधकामासंबंधित कामांना गती मिळेल. गुडघ्यांची दुखणी आज जाणवू शकतात. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 6. तूळ राशी. काही मालमत्तेचे वाद पुन्हा उद्भवू शकतात. सर्व कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमच्या विरोधकांवर विजय मिळवाल. मुलांबद्दल थोडी चिंता निर्माण होईल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 8. वृश्चिक राशी. आज तुम्हाला स्वतःच्या मनाप्रमाणे काम करायला आवडेल. परिस्थिती खूप काळजीने हाताळण्याचा प्रयत्न करा. पूर्वी केलेली गुंतवणूक आज मोठा नफा मिळवून देईल. मुलांना शिस्त शिकवावी लागेल. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 12. धनुराशी. आज अनावश्यक बडबड करणे टाळावे लागेल. आर्थिक व्यवहारात नुकसान होण्याची शक्यता आहे. आहार आणि झोप आज वेळेवर घेतली पाहिजे. त्वचेसंबंधित काही समस्या तुम्हाला जाणवू शकतात. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 11. मकर राशी. व्यवसायात खूप चांगल्या संधी मिळू शकतात. नोकरी करणाऱ्यांना प्रवास करावा लागू शकतो. कोणत्याही कामात शहाणपणाने वागणे फायदेशीर ठरेल. स्वतःच्या मर्यादा ओळखून काम करा. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 2.
कुंभ राशी. मुलांच्या अभ्यासाकडे विशेष लक्ष द्यावे. जुन्या काही आजारांमुळे त्रास जाणवेल. लोक तुमच्या योग्य कामालाही विरोध करतील. महत्त्वाच्या वस्तू हरवू शकतात, काळजी घ्या. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 5. मीन राशी. तुम्ही तुमच्या व्यवसायात मोठे बदल करू शकता. तुमच्या वागण्यामुळे तुम्ही लोकांमध्ये आवडते राहाल. कामाच्या ठिकाणी नवीन अनुभव येतील. मित्रांकडून एखादी भेटवस्तू मिळू शकते. तुमच्या राशीचा आजचा लकी नंबर आहे 6.